नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वसमत रोडवरील साई मोटर्स भव्य पाचवा भाग्यवान विजेता सुनीता आहिरे, टोकन क्रमांक एकशे एक, साई मोटर्स वसमत रोड, दादावाडी जैन मंदिर जवळ पाचवा भव्य भाग्यवान विजेता सोडत कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादीचे उपजिल्हा अध्यक्ष रामजी शिंदे, तर कल्याण खाडे पैठण, नंदसाहेब अनिल आहिरे, रवी साबळे आदींच्या उपस्थिती होती. तहसीलदार देशमुख मॅडम या प्रमुख पाहुण्या होत्या. सर्वांच्या समोर व्हिडिओ शूटिंगद्वारे लकी ड्रॉ काढण्यात आला. या लकी ड्रॉच्या भाग्यवान विजेता म्हणून सुनीता आहिरे मॅडम टोकन क्रमांक एकशे एक या भाग्यवान विजेत्या ठरल्या. त्यांचा सत्कार सन्माननीय पाहुण्याच्या हस्ते करण्यात आला. भाग्यवान विजेता सुनीता आहिरे मॅडम यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट छत्रगुण नांदुरे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश जल्लारे. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन बालाजी नांदुरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष सोनुने, शेखर आळणे, पत्रकार दिलीप बनकर यांनी सहकार्य केले.
आपला हा पाचवा लकी ड्रॉ संपन्न झालेला आहे. तर दरवर्षी दरवेळेसप्रमाणे आपण दर महिन्याला लकी ड्रॉ काढत असतो. या लकी ड्रॉमध्ये आज आपल्याला खऱ्या अर्थानं यांचा नंबर पहिलेच यायला पाहिजे होता, कारण की यांचं एवढं सामाजिक कार्य आहे आहिरे फॅमिलीचं, मॅडमचं असेल, सरांचं असेल, तर तो पाचवा नंबर लागलेला आहे आणि त्यांचा टोकन नंबर आहे एकशे एक. त्याबद्दल मी आमच्या साई मोटर्स परिवाराच्या वतीने त्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तर मॅडम थोड्याच वेळामध्ये मॅडम पण येत आहेत, आहिरे मॅडम. हां, तर या ठिकाणी ही जी काही गाडीची योजना आहे, आम्ही दोन हजार रुपये तर प्रत्येक महिन्याला भरायचे. म्हणजे जे काही पहिला विनर असेल, पहिला विनर जो कोणी झाला आपला टाक म्हणून होता तो, त्याला दोन हजार रुपयामध्ये फक्त गाडी मिळालेली आहे. दुसऱ्या ओनरला चार हजार रुपयामध्ये गाडी भेटली, तिसऱ्या नंबरला सहा हजारामध्ये. आज सरांना दहा हजार रुपये, म्हणजे त्याच्या पुढचे हप्ते त्यांनी भरायचे नाही, अशा पद्धतीचं म्हणजे लकी त्यांना, त्यामुळेच आपण लकी म्हणलेलं आहे. लकी पर्सन मध्ये यांचा पाचवा नंबर लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं दोन हजार रुपयामध्ये प्रत्येकाला ही गाडी मिळवता येऊ शकते. फक्त दर महिन्याला दोन दोन हजार रुपये भरत राहायचं, त्यांना गाडी भेटणार म्हणजे भेटणारच आहे. आणि सगळ्यात शेवटी एकतीस महिन्यापर्यंत ते भरायचे आहेत पैसे, आणि एकतीस महिन्यामध्ये ज्याचा कोणाचा लकी माणसाचा नंबर अलीकडे लागून जाईल आणि ज्याला कोणाला लागली नाही तर सगळ्याला शेवटी एकतीस महिन्यामध्ये एकतीसव्या महिन्यामध्ये सर्वांनाच गाडी दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीची योजना आहे आणि प्रत्येकाला म्हणजे सहजपणे भरता येतील असे दोन दोन हजार रुपये इझीमध्ये कोणी भर भर भरतं या ठिकाणी. म्हणजे अगदी ज्याला कोणाला समजा शालेय मुली असतील, शालेय विद्यार्थिनी असतील, नववी दहावी अकरावी बारावी जे काही विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, म्हणजे एकदम बोजा नाही.
इझीमध्ये दोन दोन हजार रुपये भरत जातात, एक ना एक दिवस त्यांना ती गाडी भेटतेच. आणि यामध्ये दुसरं म्हणजे आम्ही काय केलेलं आहे, बाबा ज्यांना कोणाला अर्जंट आहे, बाबा गाडी आजच पाहिजे आहे, परंतु त्यांना लकी ड्रॉमध्ये पण राहायचं आहे, अशा वेळेस आम्ही त्यांना काय केलेलं आहे, ऑप्शन एक त्यांच्यासाठी पण आम्ही दिलेलं आहे या ठिकाणी, बाबा त्यांनी जे काही कॅश पेमेंट करून ती गाडी घेऊन जायची आणि जेव्हा केव्हा त्यांचा नंबर लागेल त्यावेळेस आपण त्यांना ती कॅशबॅक आहे. समजा उदाहरणार्थ आज त्यांनी समजा कॅश पेमेंट देऊन गाडी घेऊन गेले आणि त्यांचा नंबर लागला दहावा, अशा वेळेला त्यांचे ते वीस हजार रुपये मायनस करून बाकीचे पैसे त्यांना वापस दिले जातात. अशा पद्धतीचं पण या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येकाने ही गाडी वापरावी. परभणीचं प्रदूषण आपण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपली परभणी चमकली पाहिजे. प्रदूषण शंभर टक्के कमी झालं म्हणजे प्रदूषणाला त्या वाहनापासून होणारं प्रदूषण हे शंभर टक्के कमी करण्यासाठी आमचा आणि आमचे जे काही इलेक्ट्रिक कंपनीच्या माध्यमातून हा जो काही प्रयत्न केला जातो तर हे आम्ही करत आहोत. आणि यानंतर कंपनीच्या वतीने <clears throat> आपण पर्यावरण रक्षक आम्ही कंपनीला सजेशन दिलं आणि जे कोणी गाड्या वापरत आहे इलेक्ट्रिक अशा लोकांची आम्ही नोंदणी सुरू केलेली आहे आणि त्यांना एक पर्यावरण रक्षक म्हणून आम्ही पंधरा ऑगस्टला आपण या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम घेऊन पंधरा ऑगस्ट योगायोगाने त्या दिवशीच आपण लकी ड्रॉ पण ठेवणार आहोत. पंधरा ऑगस्टला पुढचा लकी ड्रॉ आपला पंधरा ऑगस्टला होणार आहे आणि त्यावेळेला ज्यांनी कोणी आपल्या गाड्या आज वर्षापासून वापरत आहे अशांना आपण पर्यावरण रक्षक म्हणून त्यांचा एक सन्मान करणार आहोत. आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जाणार आहे. त्यामुळे माझी अशी विनंती असणार आहे आपल्या सर्वांना, लकी ड्रॉमधील सदस्यांना आणि त्यांचे जे काही मित्रपरिवार असतील, आप्तपरिवार असतील, सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या लकी ड्रॉला प्रत्येकाने आलंच पाहिजे आणि कंपल्सरी आहे पंधरा ऑगस्टला, कारण की या ठिकाणी आपण जे काही मागच्या वर्षा दीड वर्षापासून जे काही गाड्या विकलेल्या आहेत ते गाड्या वापरत आहेत आणि त्यांनी जे काही पर्यावरण कमी करण्यासाठी ज्यांनी जे काही गाडी वापरलेली आहे त्यांनी काम करायचं नाही काहीच, फक्त गाडी वापरायची, आपलं प्रदूषण शंभर टक्के कमी होणार त्याच्यात. त्यामुळं अशा लोकांना आपण या ठिकाणी पंधरा ऑगस्टला त्यांचा सन्मान मान सन्मान सन्मान करून आपण त्यांना त्यांचं स्वागत आणि सत्कार करणार आहोत. अशा पद्धतीचं नियोजन हे पंधरा ऑगस्ट निमित्त आपण करणार आहोत. त्यामुळं पुन्हा एकदा मी अहिरे सरांचे खूप खूप स्वागत करतो. त्यांचा या ठिकाणी ते विजेते झालेले आहेत, त्यावेळेस लकी ठरलेले आहेत आणि असे लकी पर्सनाचं मी परत एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी माझा संदेश हे करतो.
तो काय पर्यावरणाचा भाग होतो सर, की एवढं प्रदूषणाचं पर्यावरण एवढं तीव्र गतीने पुऱ्या जगामध्ये फोफावत आहे सर, एवढं फोफावत आहे की पहा, प्रदूषणामुळं विविध प्रकारचे आजार होतातच, शिवाय प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या अवयवावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. कोणी बहिरे होतात, कोणी मतिमंद होतो किंवा विविध प्रकारच्या रोगग्रस्त होतात. एवढा हा प्रदूषणाचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या कुटुंबियावर, आपल्या समाजावर आणि पर्यायाने आपल्या राष्ट्रावर सुद्धा फार मोठा होतो सर.
हा, म्हणून विध्वंसक स्फोटकापेक्षा विध्वंसक स्फोटकापेक्षा मानवी मेंदूतून निघालेला विध्वंसक विचार हा अधिक स्फोटक असतो. हे विध्वंसक विचार का होतात, त्याचा परिणाम सुद्धा ह्या प्रदूषणाचा भाग आहे. या प्रदूषणामुळं त्याच्या मनावर, त्याच्या बुद्धीवर सुद्धा विपरीत विपरीत परिणाम व्हायले आणि त्याचे विपरीत परिस्थिती व्हायले. त्याला एकमेव कारण म्हणजे हे प्रदूषण आहे. आणि प्रदूषण रद्द करण्याचा नांदुरे परिवारानं या ठिकाणी फार मोठा एक प्रकल्प चालवलेला आहे की इलेक्ट्रिक गाडीच्या, इलेक्ट्रिक वाहनाच्या माध्यमातून प्रदूषण कसं कमी होईल त्या पद्धतीनं हे उपक्रम राबवतात. तर साई मोटरच्या वतीने, या परभणीच्या सर्व उपस्थित सर्व मान्यवराच्या वतीने नांदुरे परिवाराचं हार्दिक स्वागतम, स्वागतम, स्वागतम. नांदुरे परिवाराच्या स्वकर्तृत्वाची क्षितिजे पुढील काळात सतत विकसित आणि विस्तीर्ण हो आणि समाजासाठी जे कार्य करतात त्या कार्याला त्यांची भरभराटी हो. कारण एक मतच आहे, जिनके पास समाज के लिए वक्त नहीं, जिनके पास समाज के लिए वक्त नहीं, उनके रगों में पानी भरा हुआ है, रक्त नहीं है. तर त्या पद्धतीने हे करतात. वेळेचा अभाव, पर्यावरणाचं वरून सुद्धा निसर्गाचा कोप येऊ शकतो, म्हणून या ठिकाणी मला बोलून दिलेलं आहे. तर या आपल्या उपक्रमाला आपण प्रतिवर्षाप्रमाणे प्रत्येक महिन्याला प्रत्येक याच्यासाठी आपलं काय प्रत्येक गोष्टी आपल्या लकी ड्रॉमध्ये लागतात. फक्त एवढीच विनंती सर्वांना विनंती करतो की या लकी ड्रॉमध्ये जे जे काय आपले मित्र असतील, पाहुणे असतील, तर यांना सुद्धा सांगायचं की प्रत्येक महिन्याला या ठिकाणी हजर राहायचं. हजर झाल्यामुळं माणसाचा उत्साह वाढतो, उत्साह वाढल्यामुळं प्रगती येते आणि प्रगती झाल्यामुळेच माणसाचा खऱ्या अर्थाने विकास होतो. म्हणून नांदुरे परिवाराच्या वतीने सर्वांना, सर्व उपासक लकी ड्रॉच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येते की प्रत्येक महिन्याला कमीत कमी साडेचार वाजता ते साडेपाच वाजेपर्यंत या ठिकाणी हजर राहावे, मित्र परिवाराला सांगावं, एवढे बोलतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.